शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे एका 35 वर्षीय शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना संगमनेर तालुक्यातील लोहारे गावात घडली. योगेश पोकळे असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. पोकळे हे मागील काही वर्षांपासून लोहारे गावात शेती करत होते. मात्र त्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे आणि सततच्या मानसिक तणावामुळे त्यांनी आत्महत्या केली असल्याचं बोललं जातंय. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे पिकांची काढणी, दुधाचा व्यवसाय यांसह दैनंदिन कामं देखील बंद झाली होती. नुकतेच त्यांच्या गायी आजारी पडल्या असता त्यांना उपचार करण्यासाठी रस्त्याअभावी डॉक्टर देखील वेळेवर पोहोचू न शकल्याने परिणामी या तिन्ही गायींचा मृत्यू झाला. तसेच रस्त्यांमुळे मुलांना देखील शाळेत जाण्यासाठी अडचण येत असल्यामुळे माझ्या पतीने टोकाचं पाऊल उचललं असल्याचं योगेश पोकळे यांच्या पत्नी सीमा पोकळे यांनी सांगितलं.
सीमा योगेश पोकळे. माझ्या मिस्टरांचं नाव योगेश दिलीप पोकळे.
काय कसं काय घडलं?
हे घडण्याचं कारण एकमेव पहिला प्रॉब्लेम म्हणजे रस्ता. आणि रस्त्यामुळं कोणाला शाळेत घालायचं मोठे हाल व्हायचे. आणि त्याच्यानंतर जनावरे आजारी पडले तर त्यांना दवाखाना करायसाठी डॉक्टर येत नव्हते. मग दवाखाना न केल्यामुळं ते चांगल्या दुधाच्या गाय आमच्या मेल्या. मग आमचं खर्च पाणी सगळं करण्याचं हे झालं. आणि त्याच्यानंतर मग पिकं बाहेर काढता येईना, बाहेर निघायचाच प्रॉब्लेम झाला. इकडून नवीन, इकडून नवीन, इथून खाली आणि इथून वर. मग सगळी कोंडी झाली. चौकून कर्ज होतं, ट्रॅक्टरचे हप्ते बिप्ते भरायचे. मग आता जनावरांचं दूधच नाही तर हप्ते भरणार कुठून? शेतीतलं काही बी बाहेर काढता येत नव्हतं. मग सगळ्या गोष्टींचं टेन्शन घेऊन त्यांनी असं हे केलं.
ते बोलले काही असे तुम्हाला याच्या आधी?
ते काहीच बोलले नाही, फक्त रस्त्याचा प्रॉब्लेम. ते रडायचे माझ्याजवळ.
याला मूळ कारण म्हणजे रस्ता.
मूळ कारण म्हणजे रस्ता, इथून खाली आणि इथून वर, आम्हाला बाहेरच निघून देत नव्हते.
फायनान्सवाल्यांचं काही टेन्शन?
फायनान्सवाल्यांचं काही टेन्शन नव्हतं, त्यांचं आम्ही दुधावर करणार होतो. पण आता गायच मरू लागलं तर आम्ही कुठून करणार त्यांचं? आणि आज माझे मिस्टर गेले, हे माझे तीन लेकरं, आम्ही जीवन कसं जगायचं? जीवन जगणंच मुश्किल आहे ना आता. एकमेव कारण म्हणजे मूळ म्हणजे रस्ता आहे.
हा रस्ता म्हणजे आम्ही इथं राहायला आलो म्हणजे हा रस्ता परंपरागत होता, म्हणजे किती दिवसाचा चालू होता. तो अचानक काही समाजकंटकांनी बंद पाडला, त्यामुळे हे कृत्य त्याला करावं लागलं.
काय मागणी आहे तुमची?
मागणी काय, हे सरकारने लक्ष देऊन हे रस्ते चालू करावं का, जेणेकरून भविष्यात अशा गोष्टी घडू नये, एवढंच सांगणं आहे माझं.
आमचा जो मुलगा, माझा मुलगा जो गेला, याला फक्त प्रशासन कारणीभूत आहे आणि आत्ताही बी सरकारला जाग यावा आणि ताबडतोब या रस्त्याचं काम करून द्यावा, अन्यथा अजून कोणावर ही वेळ येऊ नये असं मला वाटतं.
सदर घटनेमुळे लोहारे गावासह परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. योगेश पोकळे यांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे. त्यामुळे या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई होणार का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.